नमस्कार मंडळी, तर आता पाडवा येत आहे, त्या हिशोबाने आपण साड्यांची शॉपिंगही करत असतो. तर आज मी तुमच्यासाठी खूप साऱ्या नवनवीन साड्या या घेऊन आली आहे आणि सगळ्या साड्या या पैठणीमध्ये, काठपदरमध्ये आणि कांजीवरममध्ये आहेत. कारण पाडवा आला की आपण मराठमोळा लुक करून छान फोटो काढत असतो आणि छान पूजा करत असतो, तर त्यासाठी त्या साड्या कोणत्या आहेत ते आपण बघूयात. काही सण आला की आपण पैठणी किंवा काठपदर ह्याच साड्या घालत असतो. आपली चॉईस ही या दोनच गोष्टींकडे असते, तर त्या हिशोबाने या नवनवीन पैठण्या तुम्ही घालू शकतात. ह्या तुम्हाला पाडव्याला खूप छान दिसतील. त्यासोबत तुम्ही छान मराठमोळा लुकसुद्धा करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या साड्या अगदी 1000पासून चालू होतात, म्हणून सगळे या साड्या घेऊ शकतात आणि घालूही शकतात. त्याचप्रमाणे पाडवा हा आपला मराठमोळा सण आहे आणि आपलं नवीन वर्ष देखील पाडव्यापासूनच चालू होतं, तर त्या हिशोबाने आपण तयार व्हायलाच हवं आणि प्रत्येक महिला ही त्या दिवशी अगदी तयार होते. आणि त्यासोबत तुम्हाला आता कांजीवरममध्ये सुद्धा अगदी छान छान प्रकार हे बघायला मिळतात. काठ पण खूप सुंदर येतात. सिल्कमध्ये देखील तुम्हाला आता पैठणीसुद्धा बघायला मिळते आणि कॉटनमध्ये सुद्धा आता खूप सुंदर या साड्या आलेल्या आहेत. आणि ज्यांना अगदी मोठ्या काठवाल्या साड्या आवडतात त्यांनी नक्कीच कांजीवरम ही साडी तुम्ही घेऊ शकतात, कारण या साडीची डिझाईन बॉर्डर अगदी सुंदर असते आणि अंगावर पण खूप सुंदर वाटते. तुम्ही जेव्हा या साड्या घालतात ना तेव्हा तुम्ही खूप आकर्षक वाटतात. त्यासोबत तुम्हाला इतक्या कमी किमतीमध्ये इतक्या रिच साड्या भेटणं अजिबात शक्य नाही आहे. त्यासाठी या साड्या तुम्हाला ऑनलाईनसुद्धा बघायला मिळतील. आणि तुम्ही पैठणीवर नुसती नथ पण घातली तर तुम्ही अगदी उठून दिसतात, म्हणून पैठणीला आता सध्याला खूप मान आहे. खण देखील साडी आता खूप छान छान डिझाईन आहे, ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. आता पैठणीमध्ये तुम्हाला सिल्कमध्ये, कॉटनमध्ये खूप सारे प्रकार हे बघायला मिळतील, म्हणून तुम्हाला ज्या कापडमध्ये आता पैठणी ही घालायची असेल तुम्ही बिंदास घालू शकतात. काही पैठणी तर इतक्या सॉफ्ट असतात की त्या इझी घालून होतात, अगदी 2 मिनिटात तुम्ही ह्या साड्या नेसू शकतात. आणि सगळ्यात सुंदर सुंदर कलर याच्यामध्ये आता बघायला मिळतील तुम्हाला. अगदी नवीन नवीन कलरसुद्धा याच्यामध्ये बघायला मिळतात. अगदी कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या आलेल्या आहेत. कॉटनमध्ये देखील खूप सुंदर या साड्या वाटतात. ज्यांना अगदी कॉटनच्या साड्या घालायच्या असतील ते कॉटनच्या साडीमध्ये सुद्धा तुम्ही पैठणीही घालू शकतात. आणि नक्कीच तुम्ही पाडव्याला छान तयार व्हा आणि अगदी नवनवीन ह्या साड्या घालून बघा. आणि याच्यावर तुम्ही खूप सारे फॅन्सी ब्लाऊज शिवा, कारण जेव्हा तुम्ही महाग साडी घेतात त्याचं ब्लाऊज अगदी साधं शिवून घेऊ नका, त्यामुळे तुमच्या साडीचं लुक हे खूप डाऊन होतं. म्हणून तुम्ही ब्लाऊज हे फॅन्सी शिवून घ्या. आणि पैठणी साडीवर किंवा कांजीवरम काठपदर साडीवर ब्लाऊज अगदी मोठे काठवाले येतात, त्यासाठी ब्लाऊज खूप सुंदर असे शिवून घ्या. त्याच्या स्लीव्स पण आता मॉडेलसारख्या पण खूप साऱ्या डिझाईन आलेल्या आहेत.
त्याप्रमाणे तुम्ही ब्लाऊज देखील शिवून घेऊ शकतात. आणि साडी ही अगदी ब्लाऊजवरच डिपेंड असते. तुम्ही जर खूप छान ब्लाऊज शिवलं तर तुमची साडी देखील खूप उठून दिसते. आणि ब्लाऊज जर एकाच कलरमध्ये असेल साडीचा तर तुम्ही वेगळ्या कलरमध्ये देखील ब्लाऊजेस शिवून घेऊ शकतात. तर ह्या नवनवीन साड्या तुम्ही ऑनलाईन चेक करा. आणि खणच्या साड्यासुद्धा आता खूप नवनवीन डिझाईनमध्ये आलेल्या आहेत. तुम्हाला प्रिंटमध्ये हवी असेल, प्लेनमध्ये हवी असेल, नथच्या डिझाईनमध्ये हवी असेल त्या देखील तुम्हाला मिळतील. आणि नक्कीच सांगा की हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी प्लीज व्हिडिओला शेअर करा नक्कीच आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार.